पालघर विमानतळ प्रकल्पाच्या संदर्भात स्थानिक मच्छीमारांचे हित आणि पर्यावरण जपले जावे, अशी ठाम मागणी पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी लोकसभेत लावून धरली आहे. या मागणीची गंभीर दखल घेत केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी मच्छीमारांच्या समस्या आणि पर्यावरणाचा सखोल अभ्यास केल्याशिवाय प्रकल्पाला अंतिम मंजुरी दिली जाणार नाही, अशी ग्वाही दिली आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातील प्रश्नोत्तराच्या तासात खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी पालघर विमानतळाचा मुद्दा उपस्थित करत विकास आणि स्थानिक रोजगार यांचा समतोल राखण्याची गरज अधोरेखित केली. विमानतळामुळे मच्छीमारांच्या उपजीविकेवर परिणाम होणार नाही याची खात्री सरकारने द्यावी, अशी आग्रही भूमिका त्यांनी मांडली. केंद्रीय मंत्री राममोहन नायडू यांनी सांगितले की विमानतळ जमिनीवर असो किंवा समुद्रात, पर्यावरण मंजुरी अनिवार्य आहे. मच्छीमार, मासेमारी क्षेत्र आणि पर्यावरणाचा सर्वंकष सर्वेक्षण केल्याशिवाय प्रकल्पाला क्लिअरन्स दिला जाणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच राज्य सरकारने जागा निश्चित करून प्रस्ताव पाठवल्यास केंद्र सरकार तातडीने पुढील कार्यवाही करेल, असंही मंत्र्यांनी सांगितलंय. यावेळी डॉक्टर हेमंत सवरा यांनी नवी मुंबई विमानतळ कार्यान्वित झाल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्र्यांचे आभार मानले. पालघर विमानतळ प्रकल्पाच्या प्रक्रियेत स्थानिक मच्छीमारांचे हित आणि पर्यावरण संरक्षण हेच केंद्रस्थानी राहणार असल्याचं या चर्चेतून स्पष्ट झालंय. The police news bureau, Palghar.